आपल्याला कोणतीही व्यक्ती आवडते ना आवडते ती वृत्तीसाठी की केवळ तिच्या अस्तित्वासाठी. पारिजातकाचं फूल 8-8 दिवस टवटवीत राहिलं तर आपल्याला ते आवडेल का? आपल्या बारीक सारीक हालचालीवर सुद्धा एका अदृश्य शक्तीचा अंमल असतो. भरपूर झोप येत असतानाही आपण ती घेऊ शकत नाही. तिथंही एक अज्ञात दाता असतो. आपलं स्वतःचं असं स्वतःलाच किती अपरिचयाचं असतं, नाही का? आणि आपला हट्टहास दुसऱ्याला समजून घेण्यासाठी चालतो. एकदा स्वतःला आयुष्याच्या हाती देऊन बघा, कारण अस्तित्वावरच आपलं वास्तव्य सोपवणं म्हणजे देवावर विश्वास ठेवणं. आयुष्य हाच देव.